ग बया, त्यात पुस्तक घेतलं ग बया. ही गाठोड, ही गाठोड बांधल ग बया.
अय मावशी, बाई मावशी, तू पुस्तक घेतलं तुझ्या गाठोड्यामध्ये, आता तू काय पुस्तक वाचणार आहे का?
आता बाई,
तुझ्या अर्ध्या गौऱ्या तर मसनात गेल्या.
आता बाई ही म्हणती माझ्या अर्ध्या गवऱ्या मसनात गेला. बाई तुला म्हणून सांगते, पुस्तक वाचनाचं वय नसतं, शिक्षणाचं वय नसतं. शिक्षण कुठल्या बी वयात करता येतं, पुस्तक कुठल्याही वयात वाचता येतं. महत्वाचा मुद्दा काय, वाचणं.
बर,
आणि म्हणून माझ्या गाठोड्यामध्ये जे मी पुस्तक घेतलंय ते पुस्तक कशाचं आहे माहितीये का?
कशाच आहे?
बाई मी गाठोड भांडल ग बया, अगं बाई मी ही गाठोड भांडल ग बया, अगं बाई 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 ही गाठोड भांडल ग बया, आणि त्यात संविधान घेतलं ग बया.
संविधान घेतलं ग बया, संविधान घेतलं ग बया.
आणि आता बाई माझ्या गाठोड्यामध्ये संविधान घेतलं आणि संविधान घेऊन मी काय करणार आहे माहितीये का?
काय करणार आहे?
बाई मी कार्यक्रमाला जाते म्हणते ग बया, आणि संविधान सन्मानाच्या कार्यक्रमाला जाते म्हणते ग बया, आणि तिथं जाऊन काय करते?
काय करते?
तिथं संविधान सांगते ग बया.
संविधान सांगते ग बया, संविधान सांगते ग बया.
आता बाई तुम्हाला म्हणशील संविधान वाचून काय झालं, पुस्तक वाचून काय झालं?
बरोबर आहे. हा.
पुस्तक वाचून मुक्ता झाली ग बया, पुस्तक वाचून सावित्री झाली ग बया. आता मुक्ता साळवे सावित्रीबाई फुलेंच्या शाळेतली पहिली विद्यार्थिनी. पुस्तक वाचून मुक्ता झाली ग बया, पुस्तक वाचून सावित्री झाली ग बया. आणि आता आता तुम्ही भी वाचा म्हणते बया,
तुम्ही भी वाचा म्हणते बया, तुम्ही भी वाचा म्हणते बया.
आमच्या पायाला साखरदंड ग बया.
अय मावशी,
बाई तुला मध्येच बोलायचं असतं का?
मी बोलणार आहे मावशी, तू माझ्या कार्यक्रमाला आली का नाही?
आता तुझा राहिला नाही तो, आता त्यांचा आणि माझा झालाय.
बर
आता हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला मी आली आणि काय म्हणते माहिती का?
बर मावशी, तू आता म्हणली आमच्या पायाला साखळ दंड आहे, मला तर काही दिसत नाही बाई, कोणाच्याच पायाला काही साखळ दंड तर नाहीये.
आता बाई तुला म्हणून सांगती, तू एवढी शिकली पण अनाडीच राहिली.
मी अवय LLB करते मी.
तूच LLB करते म्हणून काय तीर मारला काय तू?
हा,
महत्वाचा मुद्दा काय, आमच्या पायाला जे साखरदंड आहे ते दिसत नाही, ते अदृश्य स्वरूपाचे. ते साखरदंड कशाचे माहिती आहे? ते साखरदंड जातीचे, पितृसत्तेचे, अविद्येचे, धर्माचे, वर्गाचे, ही सगळी साखरदंड आमच्या पायाला आहेत.
कशाचे?
ती दिसत नाही पण ती आहेत, ती काम करतात आमच्यावर आणि वर्षानुवर्ष आम्हाला गुलाम बनवून ठेवतात. आणि म्हणून मला म्हणायचंय, आमच्या पायाला साखरदंड ग बया, आमच्या पायाला साखरदंड ग बया, कसे तुटतील?
काय म्हणायचं? कसे?
संविधान वाचून तुटणार बया,
संविधान वाचून तुटणार बया, बाई मावशी, आता या संविधानानं आमचे साखळदंड तुटणार आहे.
आता मग बाई,
बाई मावशी, तुझ्यात खरंच टॅलेंट दिसत बर का.
अजून पुढे पुढे पाय किती टॅलेंट आहे.
हा बोल बोल बोल.
पण मी काय म्हणते, आता मी अशी कार्यक्रमाला येत असताना मला अनेक माझ्या आया बहिणी भेटतात.
काय म्हणते?
त्या मला म्हणतात की बाई मी आता लढायचं कसं, माझं लढण्याची सगळी साधनं या व्यवस्थेने, भांडवली व्यवस्थेने, मनुवादी व्यवस्थेने पळवून लावली आहे.
बरोबर आहे मावशी. आम्हाला
अब्राह्मणी सौर सगळी जी आमची शास्त्र होती, अब्राह्मणी सगळी आमची जी शस्त्र होती, तिचं ब्राह्मणीकरण केलं आणि आमच्या हातातून ती पळवली आहे. आणि ती मला प्रश्न विचारते. काय प्रश्न विचारते?
बाया माणसं प्रश्न विचारता मावशी मला पण.
प्रश्न विचारणं आणि त्याचं उत्तर देणं हे संविधानाचं सौंदर्य आहे. आणि म्हणून तिने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी तिला देणार आहे. पण तिचा प्रश्न काय ते मी तुला आधी सांगते. अरे सांग बाई आता मी कसं ग लढाव, सांग बाई आता मी कसं ग लढाव, कसं ग लढाव आणि कुणाला सांगाव. शेत गेलं बांध गेलं, अय दादा शेत गेलं बांध गेलं, गेलं सार रान ग. शेत गेलं बांध गेलं, गेलं सार रान ग. अन सांग बाई आता मी कसं ग लढाव,
सांग बाई आता मी कसं लढावं, सांग बाई आता मी कसं लढावं.
जात्यावरची ओवी माझी कुणी ग पडवली, जात्यावरची ओवी माझी कुणी ग पडवली. माझी माय पहिले जात्यावर ओवी म्हणायची, तिचं दुःख मांडायची. आणि म्हणून जात्यावरची ओवी माझी कुणी ग पडवली, कुणी ग पडवली अन कुठे ग पडवली. जात्यावर नाही ओवी पुस्तकात नाही ग, पुस्तकात नाही अन अभ्यासात नाही ग. जात गेलं ओवी गेली, गेलं सार गाण ग. ऐ मावशी, जात गेलं ओवी गेली, गेलं सार गाण ग. अन सांग बाई आता मी कसं ग लढाव,
सांग बाई आता मी कसं लढावं, सांग बाई आता मी कसं लढावं.
आता मला त्या माझ्या मायला, माझ्या मावशीला उत्तर द्यायचंय. ते उत्तर काय माहिती का?
काय?
अरे सावित्रीनं शिकवलं कसं मी लढावं, अरे संविधानानं शिकवलं माझं मी लढावं, माझं मी लढावं अन माझंच शिकावं. लढायला जाण आली संविधानाची आण ग, लढायला जाण आली संविधानाची आण ग. लढायला जाते मी कधी तू येणार ग.
कधी तू येणार, लढायाला जाते आणि कधी तू येणार.
आणि म्हणून हा सगळा महापुरुषांचा, महान क्रांतिकारी स्त्रियांचा विचारांचा वारसा माझ्या गाठोड्याला आहे. हे माझं गाठोडं जाती अंताचं गाठोडं आहे, माझं गाठोडं श्रीदास्य अंताचं गाठोडं आहे, माझं गाठोडं वर्गांताचं गाठोडं आहे. आणि म्हणून मी म्हणते,
काय म्हणते?
बाई मी गाठोड भांडल ग बया, अगं बाय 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 मी गाठोड भांडल ग बया. त्यात काय घेतलं?
काय घेतलं?
गाठ मुक्तीची भांडली ग बया, धार भीम विचाराची ग बया. माझ्या गाठोडला धार भीम विचाराची, धार भीम विचाराची ग बया. माझी माय किती सुंदर दिसते बाई. धार भीम विचाराची ग बया, धार भीम विचाराची ग बया. केली समशेर लेखनी ग बया. आणि आता खरं महत्वाचं काय, हे गाठोडं घेऊन मी आता कुठे जाते?
कुठे जाते?
बाई मी मोर्चाला जाते म्हणते ग बया, बाई मी ही मोर्चाला जाते म्हणते ग बया. आणि दादा ते जाऊन काय करते माहिती का? तिथं नारा इन्कलाबचा देते ग बया. मी गाठोड बांधल ग बया, मी गाठोड बांधल ग बया. आणि त्यात त्यात संविधान घेतलं ग बया. चला येऊ का मग? तुमच्यासारखी रिकाम टेकडी नाही, मी लय काम आहेत मला. चला येते मग हो, माझा जय भीम घ्या सप्रेम.
मावशी आपल्या कार्यक्रमाची सूत्रसंचालक आहे, परंतु तिथे ते लुगडं आहे ते जरा नीट ठेवण्यासाठी ते जाते बाहेर. आता एक छोटस भाषण होईल.